चला आज मी तुम्हाला आळूच्या उंड्यांपासून तीन रेसिपी करून दाखवणार आहे. तर आळूचे एकच उंडा तयार केलेला आहे आपण आणि त्याच्यापासून तीन अशा रेसिपी बनवल्या आहेत, ज्यामध्ये स्नॅकचा प्रकार होतो, तळणीचा प्रकार होतो, कालवणाचा सुद्धा प्रकार होतो. तर अशा ह्या तीन रेसिपी बघण्यासाठी किचनकडे जाऊया. सर्वात आधी आपण टोपामध्ये बेसन घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडासा हिंग, लाल तिखट, त्याचबरोबर हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि बडीशोपची पावडर घालायला विसरू नका. मसाले आपल्या आवडीनुसार घाला. त्याचबरोबर सफेद तीळ आणि चवीनुसार मीठ, हिरवे मिरचीचं वाटण, चिंचेचा कोळ आणि गूळ घालून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण तांदळाचं पीठ घालून हे मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडासा सोडा आणि धने क्रश करून टाकलेले आहेत. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. आळूच्या पानांच्या शिरा जाड असतील तर त्या कापून घ्या आणि सर्व बॅटर जे पीठ आपण तयार केलेलं आहे ते आळूच्या पानावर अशा पद्धतीने पसरून घ्या. आता इथं माझी पानं जी आहेत ती मोठी पानं आहेत म्हणून मी दोनच पानं यूज केलेली आहे. दोन पानांचा मी एक उंडा तयार करून घेतलेला आहे. उंडा तयार करताना तो जरा टाईटली बंद करून घ्या, जेणेकरून तो सुटणार नाही. अशा पद्धतीने मी तीन उंडे करून घेतलेले आहेत. त्यातला एक उंडा आपण असा चिरून घेणार आहोत आणि दोन उंडे आपण वाफवून घेणार आहोत. तर एक उंडा आपण चिरून घेऊया. चिरताना दात ज्याला असतात अशा सुरीचा वापर करा, जेणेकरून हा उंडा व्यवस्थित चिरला जाईल. अशा पद्धतीने वड्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता आपण ह्या वड्या गरम गरम तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे वड्या अगदी खुसखुशीत आणि मस्त कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने सर्व वड्या आपण तळून घेणार आहोत. आता ह्या वड्या तर तळून झाल्यात. आता आपण ग्रेव्ही तयार करू. कढईमध्ये तेलामध्ये जिरे, अद्रक लसूणची पेस्ट, कांदा आणि हिंग टाकून त्यांना चांगलं परतून घेतलं आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत. दोन टमाटर मिक्सरला वाटून घेतलेले आहेत आणि ते टाकलेले आहेत. त्याचबरोबर तीन चार चम्मच दही टाकलेला आहे आणि ते सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये मसाले टाकूया. तर हळद टाकलेली आहे, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला टाकून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. दही टाकल्यामुळे थोडीशी साखर आपण त्यामध्ये टाकून घेऊ आणि ही ग्रेव्ही आपल्याला झाकण ठेवून मस्त तेल सुटेपर्यंत मस्त शिजवून घ्यायची आहे. बघा किती घट्ट झाली आहे ग्रेव्ही. आता आपल्या आवडीनुसार ह्यामध्ये पाणी घालून घेऊ आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून तिला मस्तपैकी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. आपल्याला ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. पातळ अशी ग्रेव्ही नसते, ही थोडीशी घट्टसर असते. व्यवस्थित ग्रेव्ही मस्त शिजलेली आहे. आता आपण ब गॅस बंद करून ग्रेव्हीला बाजूला काढून घेऊ. जेवताना काय करायचं, आपल्याला ग्रेव्ही घ्यायची आणि ज्या आपण वड्या तळलेल्या त्या वड्या ह्यामध्ये टाकायच्या आहेत. बघा घट्ट किती आहे ग्रेव्ही ती. आता आपण एका बाउलमध्ये ही ग्रेव्ही काढून घेतलेली आहे आणि तळलेल्या ह्या वड्या ह्यामध्ये टाकून देऊया. अशा पद्धतीने ही आळूच्या वड्यांचं कालवण तयार होतं. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडलं तर नक्कीच व्हिडिओला मात्र लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन उंडे मी वाफवून घेतलेले, आता ते आपण चिरून घेऊया. दोन उंड्यापैकी एक उंडा मी व्यवस्थित चिरून घेतलेला आहे. बारीक बारीक अशा वड्या तयार करून घेतल्यात. कढईमध्ये दोन चमच तेल टाकले, त्यामध्ये जिरे, कढीपत्ता आणि हिंग टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर राईसुद्धा तडतडलेली आहे. सफेद तीळ व हळद टाकलेली आहे थोडी आणि आता ह्या फोडणीमध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीला कड आलाय चांगला तर त्यामध्ये गूळ टाकून आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून तिला मिक्स करून घेणार आहोत. गूळ संपूर्ण तळला की त्यामध्ये आपण ह्या चिरलेल्या वड्या टाकून त्यांना व्यवस्थित अशा फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे मिक्स करून घेणार आहोत त्या पाण्यामध्ये. अजिबात जास्तीचं तेल टाकायचं नाही. मस्त असा गुजराती पात्रा म्हणतात ना, तो प्रकार तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप टेम्पटिंग अशा ह्या वड्या लागतात. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. ह्या ही सुद्धा रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. आता आपण उरलेला उंडा जो आहे त्याच्या वड्या पाडून मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्यांना मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा ह्या वड्या तयार होणार आहेत. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. चला तर मग झटपट पटापट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.